नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दहिसरमधील एका एस आर एच्या इमारतीला बिल्डर व पालिका अधिकारी यांच्या गलथान कारभारामुळे आग लागली असा आरोप तिथल्या स्थानिक नागरिकांनीच केला. याच संदर्भात आम्ही त्या इमारतीतील रहिवासी सतीश शरणागत यांची मुलाखत घेऊन त्यांचे म्हणणे काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. या आगीत चार ते पाच निष्पाप रहिवाशांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी प्रशासनिक अधिकारी, बिल्डर व स्थानिक नेत्यांना याबाबतची माहिती दिली व गुन्हेगारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली, परंतु कोणीही त्यांना दाद दिली नाही. आता तिथले स्थानिक आमरण उपोषणाच्या तयारीत आहेत. शिवाय न्यायालयात जाण्याचा ते विचार करत आहेत. घडलेली घटना ही अत्यंत गंभीर असून या विरोधात संभाजी ब्रिगेडचे उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष श्रीकांत गिरी यांनी आवाज उठवला आणि त्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या म्हणण्यानुसार स्थानिक गुंड रामेश्वर ठेंगे याने श्रीकांत गिरी यांना गोळी घालून मारण्याची धमकी दिली. त्यामुळे ही जीवे मारण्याची धमकी देणे हे अत्यंत निंदनीय, निषेधार्ह बाब आहे असे संभाजी ब्रिगेडचे म्हणणे आहे. याचा जाब पोलिसांना विचारण्यासाठी दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांची संभाजी ब्रिगेडचे मुंबई अध्यक्ष सुहास राणे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने भेट घेऊन तक्रार अर्ज दाखल केला. यावेळी शिष्टमंडळात संभाजी ब्रिगेडचे मुंबई सचिव प्रमोद शिंदे, कार्याध्यक्ष शाहिद कुरेशी, संघटक अशोक गुप्ता, उपाध्यक्ष निशा शेख, मुंबई महिला आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट रियाताई करंजकर, उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष पूनमताई शिंदे, उत्तर पश्चिम जिल्हा कार्याध्यक्ष महेश मोरे, प्रवीण उघडे, राजगिरी, शंकर निर्वाण, सुरेश हेगडे, संतोष रावल, शत्रुघ्न विश्वकर्मा तसेच संभाजी ब्रिगेडचे विद्यार्थी आघाडीचे युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडच्या मागणीनंतर अखेर पोलिसांनी श्रीकांत गिरी यांना धमकी देणाऱ्या रामेश्वर ठेंगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न नुसार विविध कलम लावली गेली आहेत. परंतु अजूनही स्थानिकांनी आरोप लावलेल्या गलथान कारभाराला जबाबदार असणाऱ्या बिल्डर्स, प्रशासनिक अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण आणखीन किती वाढेल व लोकांना न्यायासाठी आंदोलनाचे, उपोषणाचे हत्यार वापरावे लागेल का, हा प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे.